नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, साड्यांचे खूपच ट्रेंड आणि fashion सध्या बघायला मिळत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच प्रकारच्या एका नवीन पॅटर्नच्या साडीचा एक trending प्रकार बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारचे ब्ल्यूबेरी साडी सध्या नव्यानेच मार्केटमध्ये आलेली आहे. ही साडी खूपच अट्रॅक्टिव्ह असून उन्हाळ्यामध्ये घालण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. यामध्ये ऑल ओव्हर साडीवर अतिशय सुंदर बटरफ्लाय प्रिंट आपल्याला बघायला मिळते. तसेच या साडीमध्ये पेस्टल कलर्स उपलब्ध आहेत. कलरफुल बटरफ्लाय प्रिंट या पेस्टल कलर्सच्या साडीवर खूपच खुलून दिसते. या साडीचं फॅब्रिक हे ऑर्गेन्झा टॅबी सिल्कचं आहे. तसेच या साडीच्या बॉर्डरवर हँडवर्क आणि कटवर्क दिलेलं आहे. तसेच बॉर्डरवर मोती बघायला मिळतात. यामध्ये डिजिटल बटरफ्लाय प्रिंट ब्लाऊज येते, जे की खूपच छान असते. तसेच ऑल ओव्हर साडीवर बटरफ्लाय प्रिंटसोबत नाजूक मोती वर्क विणलेले आहेत, त्यामुळे ही साडी खूपच अट्रॅक्टिव्ह दिसते. अशा प्रकारच्या साडीची किंमत ही 1200 रुपये आहे. त्यामुळे ही अशा प्रकारची trending प्रकारची साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye bye.